एसटी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेनेचे पनवेलमध्ये चक्काजाम आंदोलन. पनवेल एसटी डेपोमध्ये ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी एसटी भाडेवाढीच्या विरोधात तीव्र आंदोलन करत चक्काजाम केला. शिवसैनिकांनी सरकारविरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करत भाडेवाढ तात्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. पनवेलमधील एसटी डेपोजवळ मोठ्या संख्येने जमलेल्या शिवसैनिकांनी भाडेवाढीच्या निर्णयाचा निषेध व्यक्त केला. आंदोलनामुळे वाहतूक कोंडी झाली होती, त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. चक्काजाम हटवण्यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. मात्र शिवसैनिक आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.